अ, मित्रांनो, तुम्ही पैसा खूप कमवताय, तुमच्या मुलांसाठी पैसा खूप खर्च करताय, मुलांच्या भवितव्याची काळजी करताय, खूप चांगली गोष्ट आहे, असं करायलाच पाहिजे. पण थोडं थांबा. जर तुम्ही रक्ताचं पाणी करून टोटली सर्व आपला इन्कम पोरांवरती खर्च करताय, तर कृपया करून आजचा व्हिडिओ पूर्ण बघा. अंदाजे दोन महिन्यापूर्वी एक घटना माझ्या गावात घडली आणि जो एक व्यक्ती मेला आमच्या गावामध्ये. हा व्यक्ती कोण तुम्हाला मी सांगणार नाही, पण हा व्यक्ती व्यक्ती गावात मेला. ह्याचं वय होतं अंदाजे पंचावन्न ते छप्पन वर्ष. ह्याच्या मुलाचं वय अंदाजे होतं आहे मुलाचं वय अंदाजे आहे सव्वीस सत्तावीस वर्ष. ज्या वेळेला हा माणूस मेला तेव्हा स्वतः मी त्या त्याच्या पोराला फोन केला मुंबईला की बाबा, तुझ्या वडिलाचा तुझा वडील मेलेला आहे, तुला यायला लागेल. आणि मी पो त्यावेळेला फोन मी स्पीकरवर ठेवला, कारण बाकीच्यांना पण काय बोलतो ते ऐकायला आलं पाहिजे. मुलगा काय बोलला, आता मी यायला श आता मला येणं शक्य नाही आहे, आता मी आता मी गा- गाडीवरती आहे, पण तुम्ही सगळं उरकून घ्या, तुम्ही म्हणजे दहनविधी तुम्ही सगळं उरकून उरकून घ्या दहनविधी, मी उद्या उद्या येतो असं बोलला. म्हणून दहनविधी उरकून घेतला आणि मुलाला फोन लावला दुसऱ्या दिवशी. मुलगा काय फोन उचलायला तयार नाही. मग अ, दहनविधी उरकला, मग अ, त्याचं अस्थि विसर्जन ते पण केलेलं, मुलगा काय आला नाही. मुलाचे आत्या, काका, मित्र त्याला फोन लावतायत पोराला, पोरगा काय फोन उचलायला तयारच नाही. ओके. या मुलासाठी आईवडिलांनी खूप पैसा खर्च केला, मुलाला चांगलं खाया प्यायला दिलं, चांगलं मोठं केलं, कॉन्व्हेंट शाळेमध्ये त्याला शिकायला टाकलं, सगळा पैसा खर्च केला, खूप खर्च केला. लाड तर काय विचारूच नका, एकुलता एक मुलगा, लाड पण भरपूर केला. आणि झाला काय फायदा, हा मुलगा बापसाच्या दसपिंडाला पण नाही आला आणि कार्याला पण नाही आला आणि कोणाचे फोन उचलत पण नाही. एकाचा फोन उचलला त्यांनी, गावातल्या एका माणसाचा त्यांनी फोन उचलला आणि त्याला काय त्या बा त्याला काय सांगितलं, माझ्या बापसाचं आधार कार्ड तुम्हाला मी पाठवून देतो बोलला होता. आधार कार्ड पाठवलाच नाही आहे, कारण त्या आधार कार्डापासनं याचं मृत्यू दाखला तयार करायचा होता. त्या मुलांनी बापसाचा आधार कार्ड पाठवला नाही आणि आता फोन पण रिसीव्ह करत नाही, कारण त्याला माहिती आहे गावावरनं कोणतरी फोन करते. आता विषय असा येतो की कदाचित पोराला असं वाटते वाटलं की आपला बापूस जो मेला ना, त्याच्या मैताला जो खर्च आला, जो पैसा खर खर्च जो पैसा खर्च झाला कार्याला, ते पैसे माझ्याकडनं लोक मागतील, म्हणून हा पोरगा कोणाचे फोन उचलतच नाहीये. अशी कर्मदरिद्री कार्टी पैदा करून काय फायदा? जय हिंद, जय महाराष्ट्र.